नमस्कार. Halad rusli kunku hasal ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार वसुबारसच्या दिवशी नव्या नवरदेवाने नवरीच्या पायातली जोडवी बदलायची असतात. त्या पद्धतीप्रमाणे इथे दुष्यंत कृष्णाची जोडवी बदलून देत असतो. ते नवरदेवाने स्वतःच्या हाताने काढून बदलायचे असतात, त्यामुळे तो स्वतःच तिथे आता पहिलेची जोडवी काढतो आणि त्यांनी जे नवीन जोडवे आणले आहे ते तिच्या पायामध्ये घालू लागतो. त्याला ते जमत नसतं काढणं किंवा घालणं. त्यावेळेला तिच्या पायाला जोरात ते लागतं, ती जोरात ओरडते आणि दुष्यंत इतका घाबरतो आणि तिला सॉरी सॉरी म्हणू लागतो. तर ती म्हणते काही हरकत नाही, थोडंसं दुखणारच. मग तो अलगद अलगद स्वतःच्या हाताने ती जोडवी घालू लागतो आणि इथे दुष्यंतने स्वतः त्या हाताने जोडवी घातलेली असतात, त्याच्यामुळे कृष्णाला फार छान वाटत असतं आणि ती त्याला thank you म्हणजे आभारही मानते. त्याच वेळेला तो तिला म्हणतो चल आता खाली जायला हवं, आपली आई सगळे वाट पाहत आहे खाली. आणि मग खाली आल्यानंतर वसुबारसच्या पूजेची तयारी सुरू होते. तिथे छान प्रकारे त्यांची गाय आणली जाते आणि त्या गाईला इथे कृष्णाने ओवाळायचं, तिला चारा घालायचा असं आता सांगितलं जातं. मग लगेच मैनावती म्हणते आता बाळजाबाईचा मान हा सगळा इथे ह्या मुलीला जाणार का असं म्हणत ती सगळ्यांसमोर बोलते आणि लगेचच बाळजाबाई तिच्याकडे रागारागाने पाहते. कृष्णाला वाईट वाटतं की बाळजाबाईंचा हा मान आहे, मग मी हा कसा घेऊ. मग ती ह्या मानाला नकार देते. बाळजाबाईंना सांगते तुम्हीच अगोदर ओवाळा हवं तर, मी नाही, मी नंतर करते. मग बाळजाबाई म्हणते अहो तिचं ऐकू नका, ती अशीच बडबड करत असते, नव्या नवरीचा मान असतो तो, मी जे जे आत्तापर्यंत करत आले इथून पुढे ते सगळं तुम्हाला करायचं आहे, तुम्ही आता घरच्या सुनबाई आहात. मनातली मनात तिला राग येत असतो की माझी सगळी मानपान ही ही मुलगी कानामागून आली आणि घेत आहे. आणि जेव्हा कृष्णा त्या गाईला छान हळदी कुंकू लावून ओवाळते, पण त्या गाईला चारा घालण्याची वेळ येते तेव्हा ती चारा खायला नकार देते, तोंड फिरवून घेते. हे पाहिल्यानंतर घरातले सगळे मंडळी आश्चर्यचकित होतात आणि मैनावती इथे फटकन बोलते की हा तर अपशकून झाला, नव्या नवरीच्या हातून इथे गाय मा चारा खात नाही. बाळजाबाई म्हणते हा तर आपल्या गावाच्या पद्धतीनुसार अपशकून आहेच, पण ठीक आहे जाऊ दे, आपण एवढं मनावर नाही घ्यायचं. इथे कृष्णाला वाईट वाटतं. कृष्णा गाईचं निरीक्षण करू लागते. त्यावेळेला कृष्णा म्हणते मलाच कसं कळलं नाही मेलं कळ काय माहिती, मला गुरांच्या मनातलं कळायला हवं होतं, तिच्या मनात काय आहे हे मला आत्ता समजलं आहे. दोनच मिनटं मी आले आणि तिच्यासाठी काहीतरी आणते. त्यावेळेला इथे मैनावती म्हणते तू काय डॉक्टर आहे त्या गाईचं सगळं चेक करून तिला काय द्यायला घ्यायला. मग ती म्हणते तसं नाही, इथे गाईची आणि वासराची शेतकऱ्यासोबत जुनी जोड असते, जुनं नातं असतं आणि त्या नात्यानुसार एकच दिवस त्यांचा काळजी नाही घेत आम्ही, आम्हाला कळतं तिला काय हवं आहे काय नको, दोन मिनटं मी आले असं म्हणत ती मागच्या दाराला जाते. इथे पूजा अंगणात आलेली असताना फोनवर बोलताना तर तिचं लक्ष गोठ्यात जातं. तिथे आपली स्वाती नाही आहे हे तिच्या लक्षात येतं. आईला हाक मारून ती बाहेर बोलावू लागते आणि बाहेर गेल्यानंतर आपली स्वाती कुठे गेली म्हणून जोरजोरात हंबरडा फोडून इथे सावित्री रडायला सुरुवात करते. आणि सावित्रीला तिची मुलगी समजवत असते, आई कशाला रडते, जाऊ दे ना. पण ती म्हणत असते, अगं दुष्काळात तेरावा महिना, आपली गाय कुठे गेली, चांगली होती बिचारी, असं म्हणत जोरजोरात रडू लागते. बाळजाबाई इथे खूपच रागवलेली असते, ती नवीन सूनबाई मागे कुठे गेली म्हणून. तर ती आली थोड्या वेळात. आई येताना तिने काहीतरी वाटीमध्ये आणलेलं असतं आणि ती गाईच्या समोर ठेवत गाईला ती खायला सांगते. खरं तर ती सगळ्यांना सांगू लागते गाईचं पोट दुखत आहे, कोणाच्याही लक्षात आलं नाही आणि पोट दुखत असल्यावर ती काहीच खाणार नाही, म्हणून तिच्यासाठी मी औषधी आणली आहे आणि आता औषधी खाल्ली की तिच्या पोटाला आराम मिळेल, तिला बरं वाटेल, मग थोड्या वेळाने ती पोटभर चाराही खाईल. मैनावती तिला लगेच म्हणते, तू काय डॉक्टर आहे गुरांची, तुला सगळं एवढं माहिती असायला. ती म्हणते, डॉक्टर वगैरे काही नाही, पण मला त्यांच्या मनातलं कळतं, त्यांचा हात लावला, त्यांना काय हवं आहे काय नको आहे हे सगळं कळतं, म्हणून मला समजलं. त्यात ती तिला चारा आणून देते, मग ती गुबगुबू चाराही खाते. खरंच जर शेतकऱ्याला हे एवढं सगळी माहिती जर असली तर काय हरकत आहे. आणि सगळ्यात पहिले शेतकरी हा गुरांचा डॉक्टर असतो, मग दुसरा डॉक्टर, त्यांचा त्यांच्याशी लळा असतो, त्यांना माहिती असतं त्यांच्या गुराला काय हवं आहे काय नको आहे. आणि कृष्णाला हे सगळं समजतं, मग याच्यात काय वाईट आहे आणि तिच्या तिला बोलण्यासारखं काय आहे असं म्हणत तिथे मैनावतीचं तोंड दुष्यंत बंद करू पाहत असतो. इकडे एक हंबरडा फोडण्याचा आवाज कृष्णाच्या कानी पडतो. कृष्णा वळून पाहते तर काय, तिची स्वाती तिच्या तिला भेटण्यासाठी आतुर होऊन तिला भेटायला तिच्या घरी आलेली असते. हे पाहून स्वा स्वातीला पाहून इथे कृष्णा भावूक होते, तिच्या डोळ्यातनं अश्रू वाहतात आणि खरंच स्वाती तू मला भेटायला आलीस आणि तू मला विसरली नाहीस, तुला माझी आठवण येत होती का असं म्हणून तिला अंजरू गोंजरू लागते. इथे गाईजवळ उभी राहून माझी स्वाती मला भेटायला आली म्हणून सगळ्यांना ती ओळख करून देते. तिच्यावरून मायेने हात फिरवते. मैनावती म्हणते, आता तुझे गुरंढोरं पण तुझ्यासोबत इथे सांभाळायची की काय आम्ही? तर ती म्हणू लागते, तसं नाही हो, तिला माझा खूप लळा आहे, ती मला आज भेटायला आली आहे, काही सांभाळू वगैरे काही नका तुम्ही. पण इथे भक्ती म्हणते, ती ती इथे ओवाळून घ्यायला आली तिच्या लाडक्या कृष्णाकडून, घे गं कृष्णा ताट घे आणि ओवाळ तुझ्या स्वातीला असं म्हणत ती स्वातीला ओवाळू लागते. तिला मग दृष्ट काढू लागते, किती दिवसांनी भेटली म्हणून तिला गोंजरू लागते. त्यावेळेला दुष्यंतला ती खुणवते की आपण दोघं मिळून ह्या माझ्या स्वातीला चारा भरवूया. मग तो पुढे सरसवतो, चारा हातात घेतो आणि कृष्णा आणि दुष्यंत दोघे मिळून त्या गाईला चारा भरवू लागतात. दोघांच्या हातून चारा खाल्ले खाताना पाहून इथे बाळजाबाईचा संताप होतो, मुठी आवळते. आता हा राग कधी कुणाला दाखवता येणार नाही, पण तो मनात असा घट्ट साठवून ठेवलाय.
इकडे मात्र पूजाचा बँडच वाजला आहे. आता तडकाफडकी नोकरीवरून घरी तर आली आहे, पण आता पुढे काय होणार हे तिला माहितीही नव्हतं. तिच्या मैत्रिणीने तिला फोन करून सांगितलं, तू कंपनीला न कळवता गेलीस, डेटा घेऊन गेलीस, कम्प्युटर लॅपटॉप घेऊन गेलीस आणि ह्या गोष्टीची माहितीही तू सरांना दिलेली नाही लिख लिहून. मग आता त्यांनी तुझ्या विरोधात वॉ वॉरंट काढला आहे आणि एक लाख रुपये ह्या सगळ्या प्रोसेससाठी त्यांनी तुला पनिश केलं आहे. आता ही गोष्ट ऐकल्यानंतर पूजाला आणि पूजाच्या आईला धक्का बसतो. हा एक लाखाचा काय गोंधळ म्हणून इथे तोंड कुटायला इथे सावित्री सुरू झालेली असते. बाळजाबाई देवी आईसमोर हात जोडून मनातली इच्छा सांगतात, डोळे मिटून देवीची आराधना करतात आणि मागे वळून पाहतात तर ती तिला कृष्णा दिसते. कृष्णाला थांबवून मग ती सांगू लागते, आपल्या घराची रीत आहे धनतेरसला घ आपल्या घरातल्या नवरीने आपल्या कुलदेवीला जायचं असतं आणि कुलदेवीला जाऊन तिथे पहाटेच व्रत करायचं असतं आणि ते व्रत जर नीट पार पडलं तर मग निर्वग्न विघ्नपणे संसार होतो. आता हे व्रत मैनावती म्हणते, मी तर केलं होतं, फार अवघड असतं, त्याचे नियमही सा इथे आपली बाळजाबाई कृष्णाला सांगू लागते. वाटेने जाताना कुणाला बोलायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही, काही अडचण आली तरी कुठेही थांबायचं नाही, इतकं कठीण व्रत असतं. त्याची सगळ्या गोष्टी ती सविस्तर सांगू लागते. आणि आता हे व्रत तू करू शकशील का हा प्रश्न पडलेला असतो इथे बाळजाबाईला. मग ती होकार देते की नाही हे पाहायला सगळेजण तिथे थांबलेले असतात. इथे सावित्रीचं तोंड कुटायचं काम चालू असतं. एक लाख रुपये कुठून आणायचे, कसे आणायचे. मग ती सांगू लागते, अगं मम्मा मी इथे लग्नाच्या निमित्ताने आली आणि इथे थांबली, याच्यामध्येच हा गोंधळ झाला आहे, याच्यामुळेच आता मला एक लाखाची पनिशमेंट मिळाली आहे, मी कुठून देऊ गं एक लाख रुपये, काय करायचं, असं म्हणत ती तिथे आता रडू लागते. त्यावेळेला इथे तिची आई सांगू लागते की ती कपाळ करंटी कधी कामा येणार, तिच्यामुळेच हे सगळं घडलं आहे ना, तिच्यासाठीच तू इथे आली होतीस, आता तिच्याकडेच मी पैसे मागणार आणि तिच्याकडून हे एक लाख रुपये तुला घेऊन मी स्वतः देणार आणि तिलाच ते हे सगळे मॅनेज करायला सांगते की नाही पहा आता कशी नाचवते तिला मी तालावर, तिला खूप हौस आहे ना ह्या घराची जबाबदारी घ्यायची, घेऊ दे तिला जबाबदारी आणि आता आणू दे तिला एक लाख रुपये, तीच आणून दिला आपल्याला आता. असा इथे आता यांनी काढलेली युक्ती. इथे कृष्णा ह्या सगळ्या व्रताला करायला होकार देते आणि बाळजाबाई म्हणते, मग उद्या सकाळी तुम्ही पहाटे लवकर उठा, आता लवकर जाऊन झोपा, नाही तर जाग कशी येणार तुम्हाला, आणि व्रत नेटाने करा आणि माझा विश्वास आहे तुम्ही व्रत नक्की पूर्ण पार पाडाल, असं मायेने आंजरत गोंजरत कृष्णाशी इथे बाळजाबाई बोलते. हे काय आता आढळरावांना पचन असं झालंय. ते मग उठतात, तिथे सुनबाईला सांगतात की व्रत जरा कठीण आहे पण तुम्ही ते नेटाने पूर्ण करावे, असं सांगितल्यानंतर ती म्हणते हो नक्की करेल साय सरकार मी. आणि त्यातच तिथे आपली कलवरीबाई कृष्णाची बोलू लागते की तिला मी स्वतः उठवेल लवकर, तिच्या हातून हे व्रत नक्की पूर्ण करून घेईल. आमची कृष्णा फार जिद्दी आहे, एखादी गोष्ट करायची ठरवली ना ती नक्की करते आणि हे व्रतही ती नक्की करेल, अजिबात काळजी करू नका असं म्हणत ती ते वचन देते ती. इथे आता मैनावती म्हणते, जर बाळजाबाई ही मुलगी भक्ती जर आपल्या कृष्णासोबत गेली तर आपला जो प्लॅन आहे तो फ्लॉप जाईल, आपण तिच्यावर जे संकट आणणार आहे ते कसं पूर्ण होईल. मग इथे बाळजाबाईने एक युक्ती काढली, तेही जयवंतरावांना सांगितले तुम्ही पार पाडायचं. मग तो म्हणतो नक्की करायचं काय, तर भक्ती झोपलेली असेल ना तर तिला रुमालावरती औषध टाकून बेशुद्ध करायचं, ती उठणारच नाही. आणि मग ती उठली नाही तर आपल्या कृष्णाला तरी कशी उठवणार, कसं ती व्रत पूर्ण करणार, मी बघतेच. खरं तर इथे आता कृष्णाने नवीन युक्ती काढली आहे, तिने तिच्या नवऱ्याला हाताशी घेतले, कृ दुष्यंतला ती सोबत चला म्हणते आणि दोघंजण मिळून हे व्रत पूर्ण करणार. चला तर मग पुढे काय होणार पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.